शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत आपल्या गोठ्यामध्ये गायींना स्वच्छ पाणी मिळणं का गरजेचं आहे. पाणी हा दूध निर्मितीमधील अविभाज्य घटक आहे. आपण दुधाच्या गायी पाळताना त्यांच्यासाठी सगळ्या गोष्टी नियोजनपूर्वक करतो. यामध्ये पाण्याचं नियोजन हे फार महत्त्वाचं आहे, कारण दुधामध्ये पाण्याचं प्रमाण 85% जास्त असतं. तसेच 1 लिटर दूध तयार होण्यासाठी गायीच्या शरीरामध्ये विविध मार्गांनी जाणारे 4 ते 5 लिटर पाणी हे आवश्यक असतं. आपल्या गोठ्यात जन्मलेल्या वासरांना 3 दिवसांनंतर थोड्या थोड्या प्रमाणात पाणी द्यायला सुरुवात करा. याचा फायदा त्यांच्या वजन वाढीसाठी होतो. एका दूध देणाऱ्या गायीला रोज 100 ते 150 लिटर पाणी लागतं. हे पाणी पिण्याचं प्रमाण वातावरण आणि ती गाई किती दूध देते यावर अवलंबून असतं. मग दूध उत्पादक शेतकरी मित्रांनो, पाणी किती महत्त्वाचं आहे हे आपल्या लक्षात आलंच असेल. गायीच्या पाण्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी काय करायचं ते आता शिकूया. पहिली गोष्ट म्हणजे गायी दूध काढल्यावर आणि चारा खाऊन झाल्यावर पहिल्या 2 तासात सगळ्यात जास्त पाणी पितात. अशा वेळीला त्यांना जवळपास स्वच्छ पाणी उपलब्ध असलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे पाणी किंवा पाण्याची जागा जर अस्वच्छ असेल तर गायी पाणी कमी पितात आणि त्याचा प्रत्यक्ष परिणाम दूध उत्पादनावर तसेच आरोग्यावर हा होत असतो. तिसरी गोष्ट म्हणजे जर मुक्त गोठा असेल तर प्रत्येक कप्प्यात पाणी पिण्याच्या कमीत कमी 2 जागा या एकमेकांपासून दूर असल्या पाहिजेत. म्हणजे गाई त्या कप्प्यामध्ये कुठेही बसली असेल तर तिला कोणतीही एक पाणी पिण्याची जागा ही जवळ असलीच पाहिजे. चौथी गोष्ट म्हणजे पाणी पिण्याच्या जागेवर जर वाल्व असतील तर जेवढे पाणी संपेल तेवढे पाणी परत येत राहते आणि अशा प्रकारे कायम ताजे पाणी उपलब्ध राहते. आजकाल उपलब्ध असलेले बाऊल सुद्धा कुठेही बसवता येतात. याची सवय लागल्यावर गायी स्वच्छ आणि ताजे पाणी पिऊ शकतात. पाचवी गोष्ट म्हणजे वर्षातून कमीत कमी एकदा पाणी परीक्षण करणं महत्त्वाचं आहे. पाण्याचा TDS 1000 पेक्षा जास्त असू नये. आणि सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याचदा पाणी पिण्याच्या टाकीला शेवाळ लागतं. पाणी पिण्याची टाकी किंवा हौद स्वच्छ राहावा म्हणून त्याला चुना लावा. चुना लावल्यावर थोडा वेळ त्याला सुकण्यासाठी द्या आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी सोडा. ही गोष्ट नियमित करत राहा. दुधाळ जनावरांची, वासरांची आणि कालवडींची योग्य पाण्याची व्यवस्था केल्यास तुम्हाला नक्कीच फायदा होईल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी सोनाई पशु आहारच्या पेजला नक्की फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.